हाय फ्रेंड्स, कसे आहात? आज आपण गुलाबजामुन करणार आहोत, ते पण रवा टाकून खूप छान लागतात. त्यासाठी मी अर्धा किलो खवा घेतलेला आहे, घरीच तयार केलेला आहे. मोठे 2 चम्मच रवा घेतलेला आहे. रवा खव्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. अर्धा किलो खव्यासाठी मी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते पण खव्यामध्ये टाकून आपल्याला घट्ट असं मळून घ्यायचं आहे आणि 15 ते 20 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. अर्धा किलो साखर घेतलेली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे, साखर भिजल इतकीच. हलवून आपल्याला त्याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असा पाक तयार करून घ्यायचा. आणि पाक होत आल्यानंतर त्याच्यामध्ये विलायची पावडर टाकायची, म्हणजे छान वास येतो. लगेच आपल्याला गुलाबजामुनचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. छान असे गोळे सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला मळून गोळे तयार करून घ्यायचे आहेत. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकू आणि तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये गुलाबजामुन तळायचे आहेत. एकसारखं हलवून घ्यायचं आहे आणि गॅस एकदम मंद आचेवर ठेवून आपल्याला सगळीकडून गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. आणि आता पाकामध्ये टाकायचे आहेत. पाक एकदम थंडही नाही आणि गरमही नाही असं ठेवायचा. खूप छान लागतात आणि पाक तर भरपूर पितात असे गुलाबजामुन रवा टाकल्यामुळे. आणि आता ते हलवून घेऊन आपल्याला 2 तासासाठी झाकून ठेवायचं आहे. असे गुलाबजामुन एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.